नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी विविध मागण्यांसंदर्भात राष्ट्रीय अपंग विकास महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना निवेदन देण्यात आलेल्या निवेदनाप्रसंगी राष्ट्रीय अपंग विकास महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवाजीराव मोरे, नंदुरबार जिल्हा अध्यक्ष राजा कुंवर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत कार्यकर्त्यांनी या ठिकाणी निवेदन दिले. यावेळी नंदुरबार जिल्हा कार्याध्यक्ष कुंवरसिंग पराडके, जिल्हा उपाध्यक्ष मासूम कसाब मन्यार, गुलाब गावित, नंदुरबार जिल्हा प्रचारक देविदास ठक्कर, शहादा तालुका अध्यक्ष महेंद्र पाटील, अक्कलकुवा तालुका अध्यक्ष दिनकर पाडवी, अक्कलकुवा तालुका सरचिटणीस सलीम शेख, मोलगी परिसर प्रचारक गणपत वसावे, नवापूर तालुका महिला अध्यक्ष मीराबाई गावित, अक्कलकुवा तालुका महिला अध्यक्षा चैताली लोहार, शेखर सूर्यवंशी आदी या ठिकाणी उपस्थित होते. अपंग संघटनेचे पदाधिकारी यांनी विविध मागण्यांसंदर्भात दिलेल्या निवेदनाच्या आधारे जिल्हाधिकारी मिताली सेठी यांना देण्यात आलेल्या निवेदनाच्या आधारे लवकरच समस्यांचे निराकरण करण्यात येईल. ज्या समस्यांचे निराकरण करण्यात अडचणी येतील त्या वरिष्ठ पातळीवरून सोडविण्यासाठी प्रयत्न केले जातील, अशा स्वरूपात जिल्हाधिकारी श्रीमती सेठी यांनी आश्वासित केले. Chandrakant Chavan, SHREEJI NEWS 24, Akkalkuwa.
मी शिवाजीराव मोरे, राज्य उपाध्यक्ष, राष्ट्रीय अपंग विकास महासंघ व माझं सर्व जिल्हा नंदुरबारचे पदाधिकारी. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी मॅडमांना भेटायला आलो होतो. आमच्या विविध प्रकारच्या अडचणी आहेत आणि त्या अडचणी आम्ही मांडल्या आणि त्या जिल्हाधिकारी मॅडमांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ऐकून घेतल्या आणि हे बघून, त्यांचा उत्साह बघून आम्हालाही अतिशय आनंद झाला आहे आणि काही गोष्टी आम्ही इथे नमूद केलेल्या आहेत. तर जिल्हास्तरीय काही मागण्या आहेत. कलम 37, 38, 39, 40नुसार स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत व नगरपालिका अपंगांचा 5% निधी वाटप करत नाही. नियमानुसार फक्त शहादा नगरपालिका वाटप करीत आहे आणि काही प्रमाणात तळोदा नगरपालिकाने केलेला आहे. ग्रामपंचायतींनी हा निधी आणि नगरपालिकांनी हा निधी त्वरित वाटावा. जर ग्रामपंचायत ग्रामसेवक आणि नगरपालिका CO यांनी 5% निधी न वाटल्यास यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे.
त्याच्यानंतर आर्थिक परिस्थिती कमकुवत असल्यामुळे आमचे अपंग वित्त विकास महामंडळाची कर्जे आहेत ती माफ करण्यात आली पाहिजे. त्याच्यानंतर 4% अपंगाचा जो नोकर भरतीचा बॅकलॉग आहे, जे आरक्षण आहे ते भरलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर संपूर्ण जिल्ह्यातील दिव्यांगांची संख्या किती आहे हे आजपर्यंत आम्हाला मिळालेलं नाही किंवा कन्फर्म नाही तो आकडा. म्हणून हा दिव्यांगांचा किंवा अपंग बांधवांचा जिल्ह्यात किती संख्या आहे ही संख्या नमूद केली गेली पाहिजे आणि म्हणून त्यासाठी आम्ही एक निवेदन हे केलेलं आहे. त्याच्यानंतर अंत्योदय योजना राबवली जाते आहे, परंतु त्या योजनेसाठी आमच्या अपंग बांधवांना चकरा माराव्या लागतात. शहाद्याला या विषयात चांगला प्रतिसाद भेटला आहे, पण इतर तालुक्यांमध्ये तो प्रतिसाद नसल्यामुळे त्यांनी त्वरित अंत्योदय कार्ड देऊन व काही अपंग बांधवांना जे परिस्थिती खराब आहे यांना दारिद्र्यखालील दाखलेसुद्धा दिले गेले पाहिजेत. त्याच्यानंतर या जिल्ह्यात पुनर्वसन केंद्र आहे, पण कुठे आहे, काय करत आहे याची अजूनपर्यंत पाहिजे ती माहिती उपलब्ध नाही किंवा त्यानंतर किती पैसा आला, त्यांनी कुठे खर्च केला हे सुद्धा अजून पाहिजे तसं नमूद नाही. तर ते जिल्हा पुनर्वसन केंद्राने ते दिलं पाहिजे. त्याच्यानंतर जो 2016चा कायदा आहे, या 2016च्या कायद्याची अंमलबजावणी पाहिजे त्या प्रमाणात नाही. आमच्या बऱ्याचशा पोलीस स्टेशनला किंवा अधिकाऱ्यांकडे किंवा न्यायालयात सुद्धा हा कायदा काय आहे हे माहीत नाही. ही एक उदासीनता आहे याचा असा अर्थ होतो. म्हणून अधिकाऱ्यांनी उदासीनता न दाखवावा, याच्यामध्ये काम करायला पाहिजे आणि हा कायदा सर्व अधिकाऱ्यांना एकत्र करून याच्यावर एक कार्यशाळा लावली गेली पाहिजे. त्या कार्यशाळेत आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सुद्धा बोलवलं गेलं पाहिजे, जेणेकरून हा कायदा काय आहे सर्व समाजाला कळला पाहिजे. तर अशा विविध अडचणीसाठी आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर जिल्हा रुग्णालय जे सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथे आमच्या अपंग बांधवांना वेळेवर ऑनलाईन प्रमाणपत्र मिळत नाही आहे. 6-6 महिने झाले, वर्षे वर्षे झालं तरी त्यांना ते मिळालं नाही. ते त्वरित दिलं गेलं पाहिजे. तो जो त्यांचा विभाग वरती आहे तो खाली आला पाहिजे आणि सर्व प्रवर्गनिहाय डॉक्टरांनी या गोष्टीकडे लक्ष देऊन या अपंग बांधवांना ऑनलाईन प्रमाणपत्र त्वरित द्यावेत ही एक आमची मागणी आहे. त्याच्यानंतर सेस फंड जिल्हा परिषदचा आहे, त्याच्यातनं संसार उपयोगी असेल किंवा रोजगार उपयुक्त असेल तर तो 5% जो फंड आहे सेस फंड जिल्हा परिषदेचा, त्याच्यातनं आमच्या दिव्यांग बांधवांना वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य दिलं गेलं पाहिजे. हा एक विषय त्याच्यात घेतलेला आहे आणि आम्हाला या विषयांवर त्वरित वेळोवेळी आमंत्रित करून आमच्यासोबत मिटिंगा झाल्या पाहिजेत अशी एक आमची एक मागणी आहे आणि आज ती मागणी चांगल्या पद्धतीने माननीय कलेक्टर साहेबांनी हे केलेलं आहे. तर हे बोलून मी संपवतो. एक बनो, एक बनो,
नेक बनो. नेक बनो.
राष्ट्रीय अपंग महाविकास संघाचा राष्ट्रीय अपंग महासंघाचा
विजय असो.
विजय असो.
हम सब हम सब एक है.
एक है.
हम सब एक है.